करमाळा तालुक्यातील उजनी जलाशय काठावरील शेतीपंपाचा वीज पुरवठा 8 तासावरून 6 तास केल्याने जलाशय काठावरील शेतकरी आक्रमक झाला असून त्यांनी वांगी नंबर 1 येथे बैठकीत सरकारच्या या निर्णयाचा जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला व तात्काळ सकारात्मक निर्णय न झाल्यास सरकारमधील पक्षांना याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. सदरच्या बैठकीसाठी उजनी धरणग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी बंडगर, उपाध्यक्ष भारत साळुंके, आदिनाथचे माजी उपाध्यक्ष शहाजीराव देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य सुहास रोकडे, आदिनाथचे माजी संचालक पांडुरंग जाधव, मकाईचे संचालक युवराज रोकडे, केळी उत्पादक संघाचे अध्यक्ष महेंद्र पाटील, सचिव अर्जुन तकीक, वांगीचे माजी सरपंच विठ्ठल शेळके, वांगी 3चे सरपंच मयूर रोकडे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ रोकडे, वांगी 4 बेहोरवाडीचे सरपंच रामचंद्र सूळ, उपसरपंच भाऊसाहेब शेळके, नितीन तकीक, अमर आरकिले, अतुल आरकिले, राजकुमार देशमुख, तानाजी देशमुख, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण केकान, धनंजय गायकवाड, दादा भोसले, पांडुरंग खरात, सचिन देशमुख, भाजपा अभियंता सेलचे जिल्हाध्यक्ष शुभम बंडगर, विष्णुपंत वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते गौतम मोरे, आबा सरडे, चंद्रकांत देशमुख, लक्ष्मण मंगवडे, सुग्रीव नलवडे, गणेश पाटील, कांता खरात, प्रदीप वाघमोडे, मंगेश जगताप व भैरवनाथ जगताप इत्यादी शेकडो नागरिक या बैठकीसाठी उपस्थित होते.
सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 4 दिवसापूर्वी करमाळा तालुक्यातील उजनी जलाशय काठावरच्या शेतकऱ्यांच्या वीज पुरवठा कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 8 तासाऐवजी 6 तासच वीज पुरवठा त्यांनी चालू ठेवल्यामुळं लोकांमध्ये खूप मोठा असंतोष आहे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवरती शेतीला पाणी पुरवठा करताना अगोदरच अडचणी येत आहेत आणि त्यामध्ये आणखी हा वीज कपातीचा निर्णय उजनी धरणग्रस्तावरती अन्याय करणार आहे. एकतर उजनी जलाशयातलं पाणी बेमालूमपणे नियमबाह्य पद्धतीने वापरलं गेलं, सोडून देण्यात आलं. त्यामुळं उजनी जलाशय 60 टक्क्यावर भरलेला उजनी जलाशय आज -37 टक्क्यावर आलेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये असं पाण्याची परिस्थिती किंवा नियोजन बाह्य पद्धतीनं नियोजन केल्यामुळं आम्ही मागणी केली होती की उजनीच्या वरच्या धरणातनं 19 धरणातनं 10 TMC पाणी सोडा. ते 10 TMC पाणी देखील सोडलं नाही. उजनीच्या पाण्याचा अपव्यय केला आणि त्यामुळं कधी नव्हे ते मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्येच उजनी धरण -37 टक्क्याला गेले. हे 47 वर्षामध्ये पहिल्यांदाच घडलेलं आहे आणि म्हणून आता त्यात पुन्हा भरीत भर म्हणून पुन्हा वीज कपात केली गेलेली आहे. 3-4 महिने अजून ही शेतकऱ्यांना आपल्या शेतीला पाणी पुरवठा करायचा आहे आणि आता 6 तासावरती लाईट आल्यामुळं शेतीला पाणी पुरवठा करणं अवघड झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी वांगी परिसरातील किंवा जलाशय काठावरच्या शेतकऱ्यांची या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये सर्वांनी मिळून एकत्रितपणे निर्णय घेतलेला आहे की माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना उद्या दिनांक 1 एप्रिल रोजी निवेदन द्यायचं आहे की तात्काळ हा निर्णय मागे घ्या म्हणून. आणि याउपरही प्रतिसाद न मिळाल्यास 2-4 दिवसामध्ये येत्या माननीय पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि माननीय जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या समवेत बैठक लावून त्यांच्यापर्यंत आमची ही तक्रार घालणार आहोत. आणि त्यानंतरही सरकार जर सकारात्मक वागले नाही तर काय करायचं हे जलाशय काठावरच्या 60-70 गावच्या लोकांमध्ये बसून निर्णय होईल. ही आजची अपडेट आहे.
DPDCच्या मीटिंगमध्ये सर्व आमदार आणि पालकमंत्री सुद्धा त्या मीटिंगमध्ये उपस्थित होते. त्या मीटिंगमध्ये चंद्रकांत दादांनी स्पष्ट सांगितलं की उजनी जलाशयावरची लाईट 8 तासच ठेवली जाईल, अजिबात त्याच्यामध्ये कपात केली जाणार नाही. हा प्रश्न नारायण आबांनी सुद्धा विचारला होता की लाईट कपात होतीये, तर त्या संदर्भात हाही उत्तर दिलेलं होतं. परंतु प्रशासनाने या ठिकाणी लाईट कपात केलेली, तर हे चंद्रकांत दादांच्या विरोधात सुद्धा जाऊन प्रशासक पुढे जात आहे. तर ही ताबडतोब चंद्रकांत दादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा सर्व आमदार यांनी ताबडतोब या गोष्टीकडे लक्ष देऊन पूर्ववत 8 तास लाईट चालू करावी आणि प्रशासनाची चाललेली जी हुकुमशाही मनमानी आहे तर त्याला कुठतरी आळा घालावा, एवढीच या ठिकाणी आम्ही धरणग्रस्त शेतकरी म्हणून विनंती करतो.
उजनी भागामध्ये आज करमाळा तालुक्यातील पाण्यात गेलेले 29 गाव अधिक बॅकवॉटरमधून गाव विस्थापित झालेलं नाही, परंतु पाण्याचा फायदा घेणारी 30-35 करमाळा तालुक्यातील गाव अशा सर्व 50-55 गावातील लोकांनी एकमुखी असा निर्णय घेतलेला आहे. जर ही लाईट 8 तास जर ठेवली नाही तर आम्ही.